मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर बातमी आहे ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन वरून. नवीन वेतन आयोग समितीचे प्राथमिक कामकाज सुरुवात, या संदर्भामध्ये जाणून घ्या सविस्तर परिपत्रक. तर बातमी आहे, नवीन वेतन आयोग समितीचे प्राथमिक कामकाजास सुरुवात, सर्व राज्यांना पत्र सादर. तर चला पाहूया New pay commission. नवीन वेतन आयोग समितीचे प्राथमिक कामकाज सुरुवात झाले असून सर्व राज्यांना महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आले आहे आणि त्या संदर्भाने आपण येथे स्पष्टीकरण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी आहे आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण बातमी. नवीन वेतन आयोगाबद्दल बातमीत काय सांगितले आहे? New pay commission प्राथमिक कामकाज सुरुवात, तर सर्व घटक राज्यांना महत्त्वपूर्ण कामकाजाच्या संदर्भात पत्र सादर करण्यात आली. केव्हा लागू होणार आयोग? आयोगाच्या समितीच्या संदर्भात पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती केव्हा होणार? कर्मचाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे? या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर मित्रांनो Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना आणि परिवारांना ही शेअर करा, लाईक करा. करिता आपण आता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. केंद्र सरकारने जाहीर केल्यापासून नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेच्या मंजुरीपर्यंत आता सदर समितीचे प्राथमिक कामकाज सुरुवात झाले आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक शिकायत व पेन्शन मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभागामार्फत दिनांक 13 मे 2025 रोजी राज्यातील सर्व सरकारी मुख्य सचिव यांना भारत सरकारच्या मंत्रालयीन विभागाच्या सर्व सचिवांना एक पत्र सादर करण्यात आले आहे. सदर पत्राचा मुख्य विषय म्हणजे केंद्रीय आठव्या वेतन आयोगातील उपसचिव आणि निर्देशकांच्या 4 पदावर प्रतिनियुक्तीने भरती करता राज्यातील सर्व सचिव व भारत सरकारचे सर्व मंत्रालयीन सचिव यांच्याकडून आवेदने मागवण्यात आली आहेत. सदर आवेदने सादर करण्याची अंतिम तारीख ही दिनांक 22/4/25 रोजीच्या पत्रानुसार दिनांक 10 जून 2025 पर्यंत असणार आहे.
सदर निवेदन हे संबंधित विभागास पत्राद्वारे अथवा ईमेलद्वारे करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या पत्रामुळे आठव्या वेतन आयोगाच्या कामकाजास आता सुरुवात झाल्याचे निदर्शनास येत आहे. या प्राथमिक आयोगाच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासाठी निश्चित वेळ लागणार आहे. दिनांक 1/1/2026 पासून वेतन आयोग लागू. वेतन आयोग हा ऑगस्ट सप्टेंबर 2025 पर्यंत लांबण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाची समिती गठन करण्याचे कामकाज तसेच आवश्यक अधिकारी कर्मचाऱ्यांची पदभरती करण्याच्या संदर्भात कार्मिक विभागाकडून माहिती एक पत्र सादर केलेले आहे, विभागाकडून करण्यात आले आहेत. आणि हे जे पत्र आहे थोडे अस्पष्ट दिसत आहे. हे या पत्राच्या मार्फत सर्व सचिवांना देऊन कामकाजाला सुरुवात झाली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.